nilesh Lanke साहेब हे स्वतः वारकऱ्यांची या ठिकाणी सेवा करत आहेत, त्या ठिकाणी स्वतः राबताना या ठिकाणी दिसत आहेत. आपल्यासोबत खासदार nilesh Lanke साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आपण या ठिकाणी वारकऱ्यांसाठी स्वतः राबत आहात, काम करत आहात आणि वारकऱ्यांची सेवा बज बजावत आहात, काय सांगाल?
पंढरीच्या पांडुरंगाला भेटीसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोक हजारो किलोमीटर या ठिकाणी येत असतात आणि मी सुद्धा एक पंढरीचा पांडुरंगाचा भक्त या नात्याने मी माझ्या येणाऱ्या भक्तांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. ते कर्तव्य आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पार पाडत आहे. या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केली. नाश्त्यामध्ये चहा असू, बिस्किट असू, वडापाव असू, भजे असू आणि प्रत्येक भक्ताला पाण्याची बाटली असू किंवा आल्याल्या भक्ताला वैद्यकीय सेवासुद्धा आमचे दहा अकरा डॉक्टर वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतात. हे आम्ही वेगळं काही करीत नाही, हे आम्ही आमचं कर्तव्य करतो. कारण या पंढरीच्या पांडुरंगाला भेट भेटीसाठी येणारा भक्त हा भोळा असतो, हा सर्वसाधारण असतो, त्यामुळं त्या भक्तांची सेवा करणं काम आपण केलं पाहिजे.
साहेब, आपण एक लोकप्रतिनिधी आहात आणि इतर जे लोकप्रतिनिधी आहेत ते जनमानसात असं जास्त प्रमाणात मिसळताना दिसत नाहीत. या ठिकाणी मी आता या ठिकाणी पाहतोय सर्वसामान्य लोक आपल्याला भेटायला येत आहेत, आपण त्यांच्याशी आपुलकीने बोलताय, भेटताय, त्यांच्या समस्या जाणून घेताय. परंतु इतर लोकप्रतिनिधींना अपॉइंटमेंट घ्यावी लागते, त्यां त्यांच्यासाठी वाट पाहावी लागते, पण आपल्यासाठी आता या ठिकाणी सर्वसामान्यांची रांग लागलेली आहे. काय भावना एक जनसामान्य माणसात आपण मिसळताना दिसत आहे?
पहिली गोष्ट ही पांडुरंगाला भेटीची वाट आहे. या ठिकाणी कोण आमदार खासदार महत्त्वाचं नाही. हे माझा म भक्त जेवढा पांडुरंगाला प्रिय आहे तेवढा हा पण आहे. त्यामुळं इथं कोण नाही, हे पदवी कोण नाही आणि आमदार खासदार हे लोकांना व्याख्याच कळत नाही. हे कुणी वेगळे कोण नाही असतात, हे जनतेचे सेवक असतात आणि जनता राजा असती. त्याच्यामुळे वेगळं काही करीत नाही. मी सेवा करतो माझ्या लोकांची, मी सेवक आहे आणि ती सेवा केली पाहिजे. आणि इथं एकदम पवित्र वाट आहे. हे पांडुरंगाला जाणाऱ्या माणसाची सेवा करणे म्हणजे यांच्यातच साक्षात पांडुरंग पा पाहतो आम्ही.
साहेब, आपण कोविडच्या काळात एक वाखणण्याजोगं काम केलात, एक महाराष्ट्राला दाखवून दिलात की स एक लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी कसा असतो आणि आपण कोविड सेंटरमध्ये जाऊन स्वतः लोकांची विचारपूस करत होता. काय सांगाल, आता लोक आपल्या पाठीशी आहेत, लोकांना काय आवाहन कराल?
कोविडची कालखंड असा होता की ही सृष्टीच राहते का नाही असा प्रश्न सगळ्यांसमोर होता. रक्ताचे नाते एकमेकाला विसरले व त्यावेळेससुद्धा आपण कोणीतरी लागतो हा प्रत्येकात मी परमेश्वर पाहिला, प्रत्येकात पांडुरंग पाहिला, प्रत्येकात मी माझा रक्ताचं कुणीतरी रक्तमासाचं आहे हे नातं मी पाहिलं, म्हणून त्या ठिकाणी लोकांची रुग्णसेवा करू शकलो, तीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो. शेवट का आपण वेगळं काही नाही केलं, हे आम्ही आमचं कर्तव्य केलं ना, ते कर्तव्य आपण पार पाडीत राहायचं.
पण साहेब, काही लोकप्रतिनिधी घराच्या बाहेर सुद्धा आले नाहीत, परंतु आपण न डगमगता न भीता या गंभीर परिस्थितीत सुद्धा लोकांची सेवा केलात.
आता प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. बऱ्याच वेळा राजकारणात काही लोक फक्त निवडणुकीपुरतं लोकांना लोकांकडं म त्या ठिकाणी लोकात मिसळतात, पण आम्ही लोकप्रतिनिधी नाही, आम्ही सेवक आहे, आम्ही सेवा करायचं काम करतो. आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता मी प्रत्येकात परमेश्वर पाहतो, त्यामुळे परमेश्वराची सेवा केली पाहिजे. आपण काय बऱ्याच वेळा कधी कधी पांडुरंगाच्या भेटीला जातो, पण पांडुरंग आपल्याजवळ उभा असतो, आपल्याला कळत नाही ना. त्यांची सेवा करा की तुम्हाला चालता बोलता पांडुरंग भेटून जाईल.
साहेब, या ठिकाणी लाखो भाविक भक्त पंढरपूरच्या दिशेने जात आहेत आणि आपण त्यांची सेवा बजावत आहात. काय साकडं घालाल, काय मागणं मागाल पंढर पांडुरंगाला?
मी माझ्या पांडुरंगाला एकच प्रार्थना करतो, या सगळ्या भाविक भक्तांना, या माझ्या भोळ्या भाबड्या लोकांना, या महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्या सुखी समाधानी झाला पाहिजे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर नेहमी हसू दिसलं पाहिजे, हीच प्रार्थना करतो.
आपण जर पाहिले तर nilesh lanke साहेब हे स्वतः लोकात मिसळून या ठिकाणी भाविक भक्तांची सेवा करत आहेत आणि त्यांना अन्न पाण्याची सोय देखील करत आहेत, स्वतः त्यांना वाटप करत आहेत आणि पांडुरंगाला त्यांनी साकडं घातलेलं आहे की हा जो शेतकरी आहे, भोळा बाबडा जो भाविक आहे त्याला सुखी ठेव. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.